हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर हा ब्लॉग आहे कालचा. काल होता गुढीपाडवा, म्हणजेच आपलं मराठी नववर्ष आणि त्यानिमित्तानं सगळ्यांच्याच घरी गुढ्या उभारल्या जातात. गुढीसाठी छान असा नैवेद्य बनवला जातो. तर त्याचाच ब्लॉग मी शूट केला होता, तो तुमच्यासोबत शेअर करते. सकाळी सकाळी किचनमध्ये आल्यानंतर मी स्विगीवरून एक ऑर्डर प्लेस केली होती. मला टोमॅटो, कोथिंबीर हवी होती आणि आलंसुद्धा संपलं होतं. फ्री डिलिव्हरी मिळण्यासाठी मग मला त्याच्यामध्ये भेंडीसुद्धा ॲड करावी लागली. तर मी सगळं मागवलं. त्यानंतर कोथिंबीरच्या डब्यामध्ये कोथिंबीर ठेवून दिली. तर कोथिंबीरच्या डब्यात अशी कोथिंबीर ठेवली ना की त्याच्यावर टिश्यू पेपर वगैरे ठेवून द्यायचा किंवा तुम्ही कापडात गुंडाळून ठेवली तर चांगली फ्रेश राहते. कोथिंबीर ठेवून दिली. त्यानंतर आलं जे होतं ते मी ऑर्गॅनिक मागवलं होतं, म्हणजे देशी आलं, त्यामुळे त्याला माती होती. तुम्ही बघू शकता ते चमकत नाही जास्त, पण चांगलं असतं. तर त्याची माती थोडीशी मी हाताने काढून घेतली आधी आणि त्यानंतर त्याला पाण्यात टाकून ठेवलं, म्हणजे ते बऱ्यापैकी क्लीन होऊन जातं, पटकन आपल्याला वापरता येतं. त्यानंतर मी जेवणामध्ये बनवणार होते बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड आणि साधा वरण आणि भात, एवढा मेनू होता. त्यासाठी मग मी आता कुकर लावायला सगळ्यात पहिल्यांदा घेतला आहे. मुगाची डाळ आणि तुरीची डाळ दोन्ही डाळ्या मी घेणार आहे वरणासाठी. तर इथं डाळी काढून घेतल्या. त्यानंतर मला तांदूळ लावायचे आहेत. तर कुकरमध्ये आपण डाळ, तांदूळ आणि बटाटे हे सगळं एकत्रच लावणार आहे. तर आमचे घरचेच तांदूळ असतात आणि ते आधीच मी स्वच्छ करून ठेवले, तरी पण एकदा नजरे घालून घातलेले बरे म्हणून ताटामध्ये काढून हलकेसे त्यांना मी निवडून घेतले. काहीच नव्हतं त्याच्यात. मग डब्यांमध्ये काढून घेतले आणि डाळ आणि तांदूळ हे दोन्ही आपण स्वच्छ धुवून कुकरला लावायचं आहे. तर वरण बनवण्यासाठी दोन्ही डाळी मिक्स वापरले ना तर वरण खूप छान घट्ट बनतं आणि चवीला पण चांगलं बनतं. तर इथं मी स्वच्छ धुवून घेतली डाळ आणि तांदूळ. त्यानंतर मीठ टाकून घेतलं दोन्हीमध्ये. तर वरणाची जी डाळ आहे त्याच्यामध्ये मी हळद आणि हिंग हे सुद्धा टाकणार आहे. कधी कधी मी ह्याच्यामध्ये चिरलेला कढीपत्ता आणि टोमॅटोसुद्धा टाकते. टोमॅटो पण मी आज टाकणार आहे, कढीपत्ता नाही टाकणार आहे, कारण माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता नाही आहे, सुकलेला आहे, तर तो मी फोडणीत डिरेक्टली टाकून देणार आहे. तर मी आता हे दोन्ही मिक्स करून घेतलं आणि नंतर कुकरमध्ये आपल्याला लावून द्यायचं आहे. तर माझ्याकडे हा पाच लिटरचा मोठा कुकर आहे, त्याच्यामध्ये हे दोन्ही डबे बसून जातात. तर कुकरमध्ये पाणी खाली टाकून त्याच्यामध्ये हे डबे मी ठेवणार आहे. पण मला त्याआधी टोमॅटो टाकायचं होतं, म्हणून मग मी टोमॅटो घेतलं आणि त्याला स्वच्छ धुवून चिरून ते वरणासाठी टाकून देणार आहे. तर साधं वरण बनवताना एक टोमॅटो आधीच शिजवून घेतलं ना वरणामध्ये की छान कन्सिस्टन्सी येते वरणाला. आणि मग फोडणीमध्ये तुम्ही फक्त जिरे मोहरीची फोडणी टाकली तरी पण चालते, फिकं वरण करत असाल तर. आणि जर तिखटाचं करायचं असेल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता किंवा मिरची पण टाकू शकता. हे दोन्ही डबे मी इथं लावून घेतले. त्यानंतर मला बटाटे टाकायचे आहेत उकडायला. तर हे आमच्या घरच्या शेतातले बटाटे आहेत, छोटे छोटे बेबी पोटॅटोज, ते आम्ही आणलेत. तर ते मी आता धुवून स्वच्छ घेतले आणि ते सुद्धा कुकरमध्ये लावणार आहे.
तर कडेनीच टाकून द्यायचे, एक्स्ट्रा काही डबा वगैरे ह्याच्यात बसणारच नाही आणि छोटे असल्यामुळे ते शिजून जातात. तर कडेनी बटाटे टाकून दिले, त्यानंतर झाकण लावलं आणि कुकर गॅसवर ठेवून दिला. आता आज एवढी घाई आहे की नाही की नाश्त्याला काही वेगळं बनवणार नाही आहे मी, चहा बरोबर काहीतरी थोडंसं खाणार आहे, वेगळं काही बनवायला खरं वेळच नाही आहे. आणि मुलं पण झोपली आहेत तोपर्यंत मला आवरायचं आहे. आमची छोटी मुलगी आहे ती उठली तर मग काही काम सुचत नाही. आणि हा स्वयंपाकाचा व्हिडिओ जो आहे खरं तर हा एवढा स्वयंपाक करायला म मला पाऊण तास खूप झाला, पण लहान बाळ असल्यामुळे आत बाहेर आत बाहेर करत करत मला दोन तास जवळजवळ एवढासा स्वयंपाक करायला गेला. तर ज्यांची लहान मुलं असतील त्यांना नक्कीच माहीत असेल काय अवस्था असते. तर आलं इथं मी घेतलं आणि त्याला आपण आता ठेचून घेऊयात. तर हा छोटासा खलबत्ता आहे माझ्याकडे पितळेचा आणि त्याच्यामध्ये मी आलं जे आहे ते ठेचून घेतलं. नंतर याच्यामध्ये आपण ना दोन वेलची टाकायच्या, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते चहाला. आलं आणि वेलचीचा मिक्स चहा कधीतरी नक्की पिऊन बघा, मस्त लागतो. तर दोन वेलच्या मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्यांना पण कुटून घेणार आहे. हा छोट छोटासा खलबत्ता ना खूप हँडी आहे, म्हणजे थोडंसं काहीतरी तुम्हाला कुटायचं असेल तर बरं पडतो आणि स्वच्छ करायला पण अगदी इझी आहे. तर आलं आणि इलायची दोन्हीसुद्धा मी इथं व्यवस्थित कुटून घेतलं. त्यानंतर माझा मसाला रेडी झाला आहे चहासाठीचा, तर तो मी आता पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण चहा ठेवूयात. तर हे पितळेचं पातेलं आहे, त्याच्यामध्ये मग मी हा मसाला चहाचा काढून घेतला आणि आता आपण चहा ठेवूयात. तर चहासोबत काय खायचं, मला तर चपाती फार आवडते, पण आज काही चपाती बनणार नाही आहे, तर चहात बिस्किट किंवा खारी असंच काहीतरी खाणार आहे. नेहमी नेहमी खाल्लं नाही जात, कधीतरी अगदीच काही अडचण असेल, घाई असेल तरच ब्रेक बेकरी प्रॉडक्ट आम्ही प्रेफर करतो, रोज रोज नाही खात. आणि आज आमच्या मावशीने सुट्टी घेतलेली आहे कारण त्यांच्या घरी पण सण आहे, त्यामुळे सगळं काही मलाच करायचं आहे. तर इकडे चहा ठेवून दिला गॅसवर. त्यानंतर हा नॅपकिन मी इथे अंथरून घेतला आणि जे आलं होतं आपण भिजत घातलेलं पाण्यात ते आता स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला मी कोरडं करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे मला नंतर आलं वापरताना त्याला परत माती काढत बसायची गरज नाही. तर ही ट्रिक खरंच छान आहे, आलं भिजत ठेवल्यानं सगळीच माती जवळजवळ निघते आणि थोडीफार राहिली तर ती तुम्ही ब्रशनं काढू शकता. तर आता मी चहामध्ये जे मसाला टाकला होता आलं आणि वेलचीचा, त्याची टेस्ट आता पाण्यात चांगली उतरली असेल. त्यानंतर मग मी आता चहापत्ती आणि साखर टाकणार आहे आणि चहा कडू देणार आहे. तर एका साईडला चहा कडतोय तोपर्यंत माझ्या लक्षात आलं की कुकरला शिट्टीच होत नाही आहे, बरोबर घाईच्या वेळी असं होतं नाही का. मग मी चेक करायला गेले तर कुकर वाफच पकडत नव्हता. मग ॲडजस्टमेंट केली थोडी, इकडून तिकडून जरा झाकण काढून सरकवून वगैरे बघितलं, असं वाटलं उगाच हा कुकर लावला, माझ्याकडे दुसरा एक मोठा कुकर आहे, मी खरं तर तोच लावायला हवा होता. तेवढ्यात चहा कडला होता, त्यामुळे मग म्हटलं दूध टाकून घेऊया. तर चहात दूध टाकलं. इकडे कुकर चालू आहे पण मला खरं माहीत नव्हतं की नक्की शिट्टी होती आहे की नाही, होती आहे की नाही. घाबरत घाबरत बघितलं तर थोड्या वेळाने कुकरला शिट्टी झाली. म्हटलं चला बरं.
इकडे कुकरला शिट्टी होती आता आणि चहासुद्धा कडलेला आहे. तर इकडे आता मला बाकीची तयारी करायची आहे फोडणीसाठी भाजीच्या आणि वरणाच्या. तर टोमॅटो, मिरची, कोथिंबीर मी घेतली आहे काढून आणि याला स्वच्छ धुवायचं आहे मला. आता तुम्ही बघू शकता की कुकरला शिट्टी झाली. तर बऱ्याच वेळा असं होतं नाही का, तुमच्याबरोबर पण होतं का, घाईच्या वेळेला कुकर आहे ना तो हमखास म्हणजे हमखास आपला पचका करतो. तर ठीक आहे, असू द्या, चालायचं. आणि चहा पण रेडी आहे. आता मग मी चहा घेणार आणि त्यानंतर बाकीचं काम कंटिन्यू करणार आहे. खरं तर एक कप चहा म्हणजे खरंच काही मोठी गोष्ट नाही, पण तेवढा घेतला ना तरी अगदी एनर्जी भरपूर येते. तुमचं पण सेमच आहे का? त्यानंतर चहा घेऊन झाल्यावर मग मी बाकीच्या कामाला लागले. म्हटलं चला बाकीचं आता फोडणीची तयारी करायची होती. कोथिंबीर, मिरची, टोमॅटो सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि चॉपिंग करायला घेतलं. तेवढ्यात आमचं लेकरू जागं झालं होतं. मग काय पळत पळत बाहेर जावं लागलं. तिला थोडंसं बघितलं आणि परत किचनमध्ये येऊन तयारीला लागले, कारण अहो गेले होते बाहेर, गुढीसाठीचं जे सामान आणायचं होतं ते आणायला. त्यांनी देवपूजा आटपून घेतली होती आणि मग ते सामान आणायला गेले होते. त्यामुळे मला एकटीलाच लेकरं बघायची होती आणि स्वयंपाक पण करायचा होता ते येईपर्यंत. तर इकडे मग मी टोमॅटो, मिरची, कोथिंबीर सगळं काही चिरून घेतलं आणि कांदा पण लागणार होता. जी आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवतो आहे, जी पुरी भाजीसोबत असते ती पातळ भाजी, थोडीशी पातळ, खरं खूप पातळ नाही, त्याच्यासाठी मला कांदा टोमॅटो लागणार आहे. आणि मिरची आणि जी लसूण ती दोन्ही आपल्याला लागणार आहे वरणाच्या फोडणीसाठी. तर इकडं हे बाकीचं चिरून झालं होतं, मग मी कांदे चिरायला घेतले. तर कांदे पण आमचे घरचेच आहेत. तुम्ही म्हणाल यांच्या घरी खरंच काय काय पिकतं, तर आमच्या घरी जेव्हापासून विहीर काढली तेव्हापासून बऱ्याच गोष्टी आम्ही पीक घेत असतो. आम्ही म्हणण्यापेक्षा माझे सासू सासरे आणि त्यांच्या कृपेनं आम्ही खात असतो. तर घरूनच आणलेले छान असे कांदे आहेत. तर दोन मीडियम आकाराचे कांदे मी इथं सोलून चिरून घेतले. आणि असं एखादा प्लेटमध्ये वगैरे आपण कचरा काढला ना तर खरं ओट्यावर जास्त कचरा होत नाही. तुम्हाला वाटेल मी व्हिडिओ बनवते म्हणून एवढा ओटा स्वच्छ आहे, पण असं काही नाही आहे. बऱ्यापैकी मी क्लिनिंग जे आहे ते मेंटेन करत असते. हो, ओटा मी क्लीन करून घेते मधून मधून, पण गॅस नाही क्लीन करत. सगळा स्वयंपाक झाला की नंतरच गॅसवरून मी कापड फिरवते. उगाच मध्ये मध्ये हात घालत नाही, कारण मला खूप भाजतं. मला एवढ्या वेळा भाजलं आहे ना कुकरने वगैरे, त्यामुळे मग आता ती सवय मी मोडली आहे. आणि इकडे कुकर पण तेवढ्यात थंड झाला बाकीचे मसाले चिरून होईपर्यंत. आणि मग मी डबे काढून घेतले. भात रेडी आहे, तो बाजूला काढून ठेवला. इकडे डाळ पण छान शिजली आहे, डाळ आणि टोमॅटो. तर त्याला मग आपल्याला स्मॅश करायचं आहे डाळ डाळीला. तर तोपर्यंत बटाटे पण काढून घेते आहे मी. एका ताटात बटाटे काढून त्यांना बाजूला ठेवून दिले आणि डाळ पण स्मॅश करून घेतली. इकडे वरणाची तयारी झाली आहे माझी आणि लसूण जो आहे तो सोलून झाला. मग छोटा खलबत्ता आहे ना जो, त्याच्यामध्ये लसूण हलकाच ठेचून घेतला, खूप ठेचायचा नव्हता मला.
आणि त्यालासुद्धा चॉपिंग बोर्डवर काढून घेतला, म्हणजे पटकन फोडणी टाकता येतो, नाहीतर खलबत्त्यातून काढत बसलं की फोडणी करपून जाते. नंतर माझ्या लक्षात आलं की लाल तिखट संपलं आहे मसाल्याच्या डब्यातलं, मग ते लाल तिखटसुद्धा मी काढून घेतलं. हे रंगाचं जे तिखट असतं ना ते आहे, नाहीतर आम्ही भाजीमध्ये आमचा घाटी मसालाच वापरत असतो. तर हा माझा मसाल्याचा डबा, मसाल्याचा डबा पण आता रेडी आहे, सगळं काही भरून ठेवलेलं आहे. वरणाला छानपैकी फोडणी दिली, ही घोटून घेतलेली डाळ त्याच्यात टाकली. वरण तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे त्या हिशोबानं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मला जास्त पातळ वरण नको होतं, त्यामुळे मी थोडंसंच पाणी ॲड केलं. त्यानंतर मग आपलं वरण रेडी आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून दिली आणि असं मस्त वरण, इंद्रायणी भात आणि तूप म्हणजे कसला एक नंबर बेत, हो की नाही? तर लय भारी लागतं आहे खायला, खरंच एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर आता मग मी बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेतली, फोडणी टाकून घेतली छानपैकी. तुम्ही बघू शकता ती सगळ्या गोष्टी मी फोडणीमध्ये टाकल्या होत्या. तमालपत्र, कांदा, मिरची, शाही जिरे, त्यानंतर काही मसाले टाकले, मसाले टाकले, मीठ टाकलं आणि टोमॅटो टाकलं. त्यानंतर एक वाफ काढून घेतली आणि हा मसाला जो आहे तो एकदम अशा कन्सिस्टन्सीचा तयार करायचा. त्यानंतर बटाटे जे आपण शिजवून सोलून घेतले होते त्यांना चेंगरून टाकायचे, हाताने चेंगरायचे आहेत, खूप स्मॅश नाही करायचं, थोडे थोडे पीसेस राहिले पाहिजेत, पण ग्रेव्ही जी आहे या भाजीची तिला कन्सिस्टन्सी पण छान यायला पाहिजे, थोडी घट्ट असायला पाहिजे, म्हणून थोडे बटाटे चेंगरून टाकायचे. तर बटाटे चेंगरून टाकले, त्यानंतर गरम पाणी टाकायचं म्हणजे तर्री चांगली येते. तर ही भाजी पण बऱ्यापैकी रेडी होत होती गॅसवर, तोपर्यंत मग मी ओट्यावरचं बाकीचं जे साहित्य होतं ते जागच्या जागी ठेवलं आणि ओटा साफ करून घेतला. आता मला पुरीसाठी पीठ मळून ठेवायचं होतं, तर मी थोडंसंच पीठ मळून ठेवणार आहे, घट्ट पीठ, आणि माझा आवरून घेणार आहे. गुढीचं पण बाकीचं जे आहे ते करून घ्यायचं आणि त्यानंतर गरम गरम पुऱ्या लाटणार आहे. तर इकडं मग मी गव्हाचं पीठ घेते आहे. तर गव्हाचा डबा आमचा खाली असतो पिठाचा, त्यामुळं मग मी त्याच्यातून पीठ काढून घेतलं. गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या आम्ही नेहमी करत असते. तर पीठ काढून घेतलं, त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक रवा थोडासा टाकायचा, म्हणजे छान बनतात पुऱ्या. तर थोडासाच अर्धी वाटी बारीक रवा टाकून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून आपल्याला कणिक जी आहे ती घट्टसर मळायची. आपण चपातीसाठी पातळ मळतो तशी नाही मळायची. आणि इकडं तोपर्यंत आपली भाजी रेडी झाली होती, म्हणून मग मी त्याच्यामध्ये कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि परत भाजीला उकळी यायला येऊ दिली, म्हणजे आपली भाजी रेडी होते. तर ही भाजी खरंच खूप छान लागते. पुरी बनवत असाल ना तर पुरीबरोबर ही भाजी नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करा. पुण्याकडे खरं तर बटाट्याची सुक्की भाजी मिळते, पण आमच्या साताऱ्याकडे अशी पुरी भाजीमध्ये ही भाजी मिळते हॉटेलमध्ये तुम्ही खायला गेलात तर. आता मला पुरीसाठीची कणिक मळायची आहे, तर मग काय हातातल्या अंगठ्या काढून ठेवल्या नाही तर त्याच्यामध्ये जे पीठ बसतं ते काढण्यातच पाच दहा मिनटं जातील.
तर कणिक मळायला घट्ट मळायची होती, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत टाकत कणिक घट्टसर अशी मळून घेतली. त्यानंतर सगळं पीठ जे आहे ते काढून घेतलं आणि त्याला तेल लावून एका बाजूला ठेवून देणार आहे आणि मग बाकीची तयारी करायची. माझं हे चालूच होतं, तेवढ्यात लेकराचा आवाज आला बाहेरून. आरवीनी रांगोळी काढत होती आमच्या इथे पोर्चमध्ये आणि ती म्हणत होती की आई इकडे ये, तुम्हाला दाखवते मी, आपला बाकीचा स्वयंपाक रेडी आहे, भाजी रेडी झालेली आहे. त्यानंतर आपण जे वरण बनवत होतो ते सुद्धा रेडी झालेलं आहे. तर भाजी हे छान असं घट्टसर वरण, कणिकसुद्धा आपण मळून ठेवली आहे पुरीसाठीची. त्यानंतर मी रेडीमेड जे श्रीखंड आहे ते मागवून ठेवलं होतं, ते पण फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं आणि भात सगळी तयारी झाली. बाहेर गेले तर ही बघा आरवीना रांगोळी काढली, ती गुढी आहे, ती साडी आहे, काही काही डेकोरेशन आहे. आणि मला म्हणत होती गुढीपाडवा कसं लिहायचं, इंग्लिशमध्ये स्पेलिंग सांग. मी म्हणाले अगं इंग्लिशमध्ये राहू दे, थांब तुला मी मराठीमध्ये लिहून देते. तर बाहेर गेले, थोडेसे करेक्शन केले त्याच्या रांगोळीमध्ये आणि गुढीपाडवा असं लिहायला गेले. मग लक्षात आलं अरे खरेच किती दिवस झाले असं मराठीमध्ये आपण लिहितच नाही, इंग्लिशमध्ये लिहिलं जातं, मराठीमध्ये बोलतो पण लिहित नाही. आणि मग स्वतःच शंका वाटायला लागली की गुढीपाडवा असंच लिहितात का नक्की, गला उकार कोणता, ढला वेलांटी कोणती. त्यानंतर घरात आले आणि मराठी सण आहे म्हटल्यावर साडीही आलीच नाही का. मग मस्तपैकी ही चंद्रकोर साडी नेसली. ही माझ्या चुलत भावाच्या लग्नातली साडी आहे, त्याच्यावर चंद्रकोर साडीवर चंद्रकोरच दागिने म्हणजे गळ्यातलं आणि सुंदर असं कानातलं घातलं, नंतर मंगळसूत्र आणि सिंपल असा लुक रेडी आहे. त्यानंतर गेले बाल्कनीमध्ये, तिथं पाट ठेवला आणि छोटीशी रांगोळी पाटाच्या भोवतीनं काढून घेतली. त्यानंतर मग आहोंनी बाकीची तयारी केली आणि आमची गुढी उभारली. आता इकडून गुढी वेगळी दिसते, खरं फ्रंटनी छान दिसत असेल कारण हारवेणी वगैरे सगळं त्या साईडलाच होतं. त्यानंतर देवाच्या इथे दिवा वगैरे लावून घेतला होता आणि हे ताट तयार केलं पूजेसाठी आणि मग गुढीची पूजा आहे ती करून घेतली आम्ही दोघांनी. तर छानपैकी आमची गुढी जी आहे ती सजली होती आणि मी बनवलेली जी साखरेची माळ आहे ती पण घातली होती आणि आहोंनी अजून एक एक्स्ट्रा माळ आणली ती घातली. इथं गणेश पूजन केलं, गुढीला ओवाळून घेतलं. त्यानंतर मग आहोंनी गुढीला नारळ फोडला आणि नारळ फोडून झाल्यानंतर मग आम्ही प्रसाद खाल्लो सगळे एकत्र. तर इथं आहो नारळ फोडतायत. हा आम्ही दोघं थांबलो होतो, आरवी खेळत होती आतमध्ये आणि बाळ छोटं आहे ते झोपलेलं होतं थोडा वेळ. मग प्रसादामध्ये तुमच्याकडे सुद्धा हे असं असतं का कडुलिंबाची पानं आणि गूळ, तर हे खायची पद्धत असते आमच्याकडे. तर हे आणि खोबरं दोन्ही खाल्लं जातं प्रसाद म्हणून. त्यानंतर मग अशा मराठी लुकमध्ये आहोने आणलेला गजरा माळून मी बनवत होते पुऱ्या. तर पुऱ्या बनवायच्या राहिल्या. खरं तर मी साडीमध्ये स्वयंपाक करणं प्रेफर करत नाही कारण मला फार अवघडतं, ते तुम्हाला कळत पण असेल कदाचित. पण म्हटलं ठीक आहे असू दे, कारण काही फोटो क्लिक करायचे राहिले होते, बाळ झोपलं होतं त्यामुळे. मग सगळ्या पुऱ्या एक एक करून मस्तपैकी लाटून तळून घेतल्या. पॅरलली जमेल तेवढं पॅरलली करत होते, नाही जमत तर गॅस लहान करून तळत होते. असं करत करत पुऱ्या पण रेडी झाल्या.
बाकी स्वयंपाक आपला सगळा बनवून झालेला होता, त्यामुळे मग पुऱ्या रेडी झाल्या की नैवेद्याचं ताट तयार करून घेणार आहे मी आणि गुढीला नैवेद्य दाखवून त्यानंतर आम्ही मग जेवण करून घेणार आहे. तर इकडे वन बाय वन पुऱ्या मी लाटती आहे आणि तळती आहे. तर खरंच सॅल्यूट आहे त्या गृहिणींना किंवा लेडीजना ज्या रोज साड्या घालतात आणि एवढा सगळा स्वयंपाक करतात चार ठाव. म्हणजे खरंच खरंच तुम्हाला मांडलं, एवढा साज शृंगार पण करतात बऱ्याच जणी बरं का, आणि सगळं घालून आवरतात, घरातलं कामं करतात सगळी, म्हणजे केवढा अवघड आहे. आमच्या गावाकडं सुद्धा करावं लागायचं आधी, आत्ता थोडंसं ठीक आहे. मग सगळा स्वयंपाक झाला होता, छानपैकी ताट नैवेद्याचं केलं, गुढीला नैवेद्य दाखवला, देवाला नैवेद्य दाखवला. तर तुम्ही बघू शकता नैवेद्यामध्ये काय काय बनवलं आहे. आणि त्यानंतर आम्ही जेवलो. तर हा व्लॉग मी इथंच संपवते. परत भेटू पुन्हा एखाद्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करा.